महिला दिनानिमित्त माधवनगर बालक मंदिर प्राथमिक शाळेमार्फत आनंद मेळावा, आठवडी बाजार मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक आठ मार्च रोजी महिला दिनानिमित्त माधवनगर सेनेटरीमधील बालक मंदिर प्राथमिक शाळेमार्फत लहान मुलांचा आनंद मेळावा, वेशभूषा व आठवडी बाजार खूप आनंदात व उत्साहात पार पडला. शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आठवडी बाजार भरवला होता. ग्राहक म्हणून शिक्षकांनी, पालकांनी बाजाराचा आनंद घेतला. बाजारात काय विकत आणि काय विकतं आणि काय पिकतं या संकल्पनेतून हा आठवडी बाजार साकारण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भाज्या, खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. बालक मंदिर प्राथमिक शाळेतील लहान लहान मुलामुलींनी वेगवेगळी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. तसेच शाळेत आनंद मेळावा हा सुद्धा घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक तसेच बालक मंदिर ते दहावीचे सर्व शिक्षक, पदाधिकारी, सेवक वर्ग यांचं सहकार्य लाभलं. पालकांनीही यात मोठ्या संख्येने सहभाग घेतला.